मालकीण पाळणा करायला लागल्या. हम्म लल्लाला पाळणा बनवायले.
का ग मामा, ताट बनवायचं कसं? ताट कसं बनवायचं कसं? हा, पण
हे कसलं करायला असते चिखल, कसलं असते का?
फुलांना ती पाळणा सजवायचा. पाच वाजले, पूजा ती करायची. श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे. गोकुळ अष्टमी अष्टमी पण आजच आहे. कृष्णाचा जन्म झाला आहे. कृष्णासाठी पाळणा बनवायल्यात मालकी. पाच वाजलेत, पाळणा तयार करून फुलं ती लाव, फुलांना ती सजवायचा पाळणा.
आणि केस कुठे?
मालकीन बनवायल्यात पाळणा. फुलांना ती मस्त सजवायचा.
पण
हम्म.
नारळाच्या बुडाची माती घ्यायल्यात.
गणपती बनवायला येते बनवता.
कमेंट करून सांगा, लाईक करा.
गणपती बाप्पा मोरया.
समजा फुला फुलाचे झाडं, नारळाचे झाड आहेत, आंब्याचे आहेत, बेलाचं झाड आहे. इथलेच फुलं ती घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म. ह्याच्यात पाठव.
पाटावर पूजा मांडायला पाळणा ती कृष्णासाठी आज रात्री पूजा ती करायची.
फुलं थोडं हात. फुलं बकरातलं पाणी
कृष्णाची आरती ती म्हणायची.
इकडे टाक ना. टाक ना. इकडं तिकडं टाक.
समजा फुलाची झाडं ती आहे तिथं, फुलांना पाळणा ती सजवायचा. पाच वाजले तर पाच ही पाटावर पूजा ती मा पाटावर पाळणा ती तयार करायला लागेल. गवळणी
इकडे टाकू ना.
हम्म, तेवढं.
गवळणी करायला आता पाळणा झाला. चौकून फुलांना ती पाळणा सजवायचा.
आता पण टाकू.
थांब थांब मध्ये हम्म.
आता फुलं ती गोळा घ्यायची, तोडायची फुलं, पाळणा ती सजवायचा. चौकून नारळाचे झाडं ते आहेत, मध्ये फुलाचे झाडं, आंब्याचे झाडं. झाला पाळणा. आता फुलं ती तोडायचे, फुलं तोडून सजवायचा पाळणा ती. कमेंट करून सांगा, लाईक करा. नारळाचे झाडं ते दोन वर्ष झालं, दीड वर्ष झालं लावलेले, तर पाऊस नसल्यामुळं पण वाढ होणार झाली ती.
बघा झाला पाळणा. त्याला फुलांना ते सजवायचं. इथं प लाल फुलं आहेत, पांढरे आहेत, गज भरले फुलानं. इथले तोडायचे फुलं, लाल फुलं आहे ती यानं ती सजवायचा. गुलाबाचे फुलं ती आणून सजवायचा पाळणा. फुलानं गच्च भरले. किती फुलं लागले तर गेल्या वर्षी लावलेली फुलाचे झाडं, इथले फुलं तोडून पाळणा ती मस्त सजवायचा. कमेंट करून सांगा तुमच्याकडे पाळणा ती बनवते का कृष्णाच्या जन्माला. झाला पाळणा तयार आता. मालकीन तिकडं गुलाबाची फुलं आणायला गेल्यात. फुलं आणून ती सजवायचा पाळणा. इथले फुलं तोडायचे. आंब्याचे झाडं, नारळ झाडं, दोन वर्ष झाडं इथं. गाई बैल निवांत बसलेत. रा रा बघा राणी कशी बसली निवांत. हड. तीन वाजता आलतो घरी. ये बैल पण आराम बसलेत. हम्म बघ हा कशी करेल कारवट. राणी बारकी कारवट ती घेऊन गेलतो शेतामध्ये. गाय बसले रवंथ करायला लागलेत. हिर्या आय काय झालं मान हलवायला? मालकीन फुलं तोडायला तर म्हणलं बैलाकडे जाऊ. कसा वाटला एरिया कमेंट करून सांगा. या तोडलेत मालकीने फुलं. केलं रे, बसली का निवांत? सजवायल्यात मालकीन पाळणा, पानं ती लावायल्यात, पानं फुलं, गुलाबाची फुलं पण आणलीत.
तुला बसून घेते. चल लवकर. कोण म्हणलं? कोणच नाही सर. कोण म्हणलं?
गोकुळ अष्टमी असल्यामुळं पाळणा ती कृष्णासाठी तयार करायला पाटावर पूजा ती मांडायली.
म्हणलं का मग? नीट बस, तुला बसा येते का सायकल? बस धरून. अरे खाली इथं धरायचं मला नको, इथं धरायचं असते मला सायकल चालवायचं नाही. मला धरायचं.
अजून फुलं आणायला तिकडल्या इथंच फुलाचे झाड आहे इथं, मस्त सजवायचा, हार ती बनवायचा. लाईक कमेंट करा. कसा वाटला पाळणा कृष्णा कृष्णा जन्मासाठी. कृष्णाचा जन्म झालेला आहे गोकुळ अष्टमी, श्रावण सोमवार पण आज श्रावण महिन्यातला चा चौथा सोमवार आहे. आज गोकुळ अष्टमी पण आहे. फुलाची झाडं ती इथंच आहेत, मस्त फुलं लागलीत.
बघा मस्त फुलं लागली त्याला, पांढरी फुलं, लाल फुलं आहेत. लिंबूनी झाड, नारळ झाड, ते फुलं तोडायचे, तोडून पाळणा ते सजवायचा. तोडलेत मालकींनी फुलं. गुलाबाचे, चाफ्याचे फुलं आहेत. पुन्हा जास्वंदी, पुन्हा पानं पण लावलेत गवळणीच्या वरी. साडेपाच वाजलेत, काढायचं धारा ते आता सहा वाजता धारा काढायच्या. पांढरे चाफ्याचे, गुलाबाचे फुलं लावलेत, पानं लावलेत. आता दुसऱ्या फुलानं सजवायला लागल्यात.
लागलं का खेळायला? म्हणून.
लाईव्ह आता बंद करतो. झाला धारास्ती टाईम, पेंट ती काढायची. लाईक करा.